seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो ते एक वेलमार्क लो प्रेशर हे दक्षिण अंदमान समुद्रामध्ये तयार झालेलं आहे आणि लवकरच श्रीलंकेच्या दरम्यान देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. या दोन्हींचा प्रभाव एकत्रित होऊन यदाकदाचित नवीन सिस्टम तयार होईल असा कयास बऱ्याच हवामान अभ्यासकांचा आहे. या ठिकाणी 25 तारखेलाच डीप डिप्रेशनचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सायक्लोनिक स्ट्रोम, ज्याला आपण सेनियार असं म्हणतो, त्याची निर्मिती होऊन पुढे साधारण 27 तारखेपर्यंत त्याचा प्रभाव राहील अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या वेबसाईटला आपण जर बघितलं तर श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तर डीप डिप्रेशन हे अंदमान समुद्रात तयार झाल्याचं या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. भारतीय हवामान खात्याने डीप डिप्रेशनचा मार्ग देखील दाखवलेला आहे. पुढे याचं वादळात रूपांतर होईल, परंतु हे फार प्रभावी चक्रीवादळ तयार होईल असं मात्र दाखवण्यात आलेलं नाही आहे. शिवाय डीप डिप्रेशनचा मार्ग हा अंदमान समुद्राच्या किंवा मलाक्का भागामध्ये तयार झालेलं हे डिप्रेशन त्याच भागात संपुष्टात येऊ शकतं असा देखील अंदाज आहे. सध्या तरी या दोन्ही वादळी सिस्टमचा प्रभाव हा या भागापर्यंत तयार होऊ शकतो असाच अंदाज आहे. यामध्ये काही वाढ झाल्यास आपण त्या संदर्भात सविस्तर अंदाज पुढच्या अपडेटमध्ये घेऊ. आपण रात्री देखील बघितलेलं आहे इन्व्हेस्ट 95B आणि इन्व्हेस्ट 96B हे जे दोन सिस्टम तयार झालेले आहेत, या दोन्ही सिस्टमचा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो ते आपण बघतो. परंतु मलाक्का या भागात जे काही डिप्रेशन तयार झालेलं आहे ते त्याच भागात संपुष्टात येईल असा अंदाज आहे. मात्र श्रीलंकेच्या दरम्यान जे 96B हे दुसरी सिस्टम तयार झालेली आहे ती मात्र भारतीय भागावर परिणाम करू शकते असा अंदाज आहे.
भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजाचा आपल्याला त्यामुळे मागोवा येणार आहे. आपण वादळाजवळची लेटेस्ट परिस्थिती बघितली तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने त्या ठिकाणी बाष्प तयार झाले, परंतु याचा फार प्रभाव भारतीय हवामानावर पडेल असं वाटत नाही. आपण बघतो की समुद्रीय तापमानामधून ज्या नवनवीन सिस्टम तयार होतात त्यासाठीची त्या ठिकाणची अनुकूलता ही अतिशय महत्त्वाची असते. आणि आपण या ठिकाणी बघतो की दोन्ही सिस्टम एकाच दायऱ्यामध्ये तयार झालेल्या आहेत. यदा कदाचित या दोन्हींचा किती प्रभाव या भागामध्ये पडतोय आणि भारतीय भूभागावर त्याचा किती परिणाम होतो हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आपल्या अंदाजानुसार श्रीलंकेजवळील सिस्टम ही अधिक प्रभावी बनेल आणि त्यातूनच सायक्लोनिक सर्क्युलेशनची प्रभावी निर्मिती होईल असा अंदाज आहे. आज 26 तारखेला फारशी थंडी महाराष्ट्रामध्ये नाही आहे, उद्याही असणार नाही. जवळपास 28पर्यंत तरी थंडीचा प्रभाव नाही आहे. 29पासून थोडी हलकी थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवू शकते. या थंडीत थोडी वाढ आपल्याला 30, 1 डिसेंबर, 2, 3, 4 आणि 5 डिसेंबरला जाणवेल. म्हणजे साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला थंडी आहे, ती पण हलक्या स्वरूपात आहे. आपण जर GFS मॉडेलचा पावसासंदर्भातला अंदाज बघितला, दोन्ही समुद्रामध्ये सिस्टम विकसित होत आहेत आणि आपण बघतोच या सिस्टम पुढे भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये किती प्रभावी ठरतात आणि त्यातून किती ताकदवर सिस्टम विकसित होते यावर सर्व अवलंबून आहे. परंतु भारतीय भूभागापासून ते दूरवर वातावरण जाण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलचा जर धावता अंदाज घेतला तर या दोन्ही सिस्टम किती प्रभावी बनतात हे या ठिकाणी आपल्याला दिसते. श्रीलंकेच्या जवळील सिस्टम ही भारतीय भूभागावर थोडा परिणाम करेल असं दिसते, परंतु सारखा या अंदाजामध्ये बदल होतोय. आपल्याला सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होईल असं दाखवलं जात आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं की महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम आज दाखवण्यात आलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला WD विकसित होत आहेत आणि भारतीय भूभागावर ते परिणाम करतील भविष्यामध्ये, हे डिसेंबरमध्ये असा अंदाज दिसतोय. हा 10 डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये हलकं ढगाळ वातावरण बघतोय.
29 पासून जर आपण या सिस्टमचा अंदाज बघितला तर या दोन्ही सिस्टम फारशा प्रभावी बनताना दिसत नाहीत. आपण बघतो, काल आपण महाराष्ट्रावर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा 5 तारखेचा अंदाज होता, परंतु हे वातावरण फार प्रभावी बनण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज पुन्हा एकदा मॉडेलने नाकारला आहे. मात्र नवीन WD हे मैदानी भागाकडे सरकत आहेत आणि हे जर वातावरण आपल्याला प्रभावीपणे या ठिकाणी सरकणार असेल राजस्थान गुजरातवर, तर यदाकदाचित महाराष्ट्रावर किती परिणाम होईल याचा हे आपल्याला बघावं लागेल. कारण हे जेव्हा मैदानी भागावर हे बरसणार आहे तेव्हा गारपिटीच्या स्वरूपात बरसणार आहे. त्यामुळे एकूणच 10 तारखेनंतर प्रभावी WD देखील सक्रिय होऊ शकतात असा अंदाज आहे. वादळाचा फार प्रभाव भारतीय भूभागावर पडेल असं दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये तयार होत असलेल्या ढगाळ परिस्थितीमुळे थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. हलकी ढगाळ परिस्थिती आहे. यातून कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत नाही आहेत. कालपर्यंत ECMWF model महाराष्ट्रामध्ये 5, 6, 7 तारखेला पावसाळी वातावरण दाखवत होतं, परंतु समुद्रीय भागात होत असलेले वेगवेगळ्या प्रकारच्या वादळी सिस्टम या फारशा प्रभावी बनणार नाही आहेत. त्यामुळे आपल्याला अशा कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होण्याचे आता संकेत येत नाही आहेत. तर त्या दृष्टीने आपण वातावरणावर लक्ष ठेवून आहोत. दररोजची अपडेट आपण देतो आहोत. श्रीलंकेच्या दरम्यान तयार होत असलेलं एक कमी दाबाचं क्षेत्र किती प्रभावी बनतं, त्याचं डिप्रेशनपर्यंत ते जाण्याची शक्यता आहे आणि यदाकदाचित त्याचं चक्रीवादळही होईल. आता बंगालच्या उपसागरामध्ये कोमरीन भागामध्ये जे काही वातावरण तयार झालेलं आहे तर याचा किती परिणाम भारतीय समुद्रामध्ये होतो हे आपल्याला बघायचं, कारण ते अंतर्गत भागातच घोटाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. परंतु आपण या ठिकाणी एक बाब बघतो आहोत की ही जी सिस्टम तयार होणार आहे या सिस्टमचा परिणाम थोडा गडचिरोली जिल्ह्यामध्ये दक्षिणी भागात जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो गडचिरोलीमध्ये सध्याच्या अंदाजानुसार पावसाचा अंदाज आहे. थोडं चंद्रपूर आणि गडचिरोली भागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भाच्या थोड्या काही भागामध्ये याचा परिणाम सध्या दाखवला जातोय, परंतु अंदाजात सातत्याने बदल होतोय. दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.